एक ज्योतिषी पाहिजे आमच्याकडून घ्या, पण त्यांच्याकडे फक्त आरोप प्रत्यारोप, शिव्याशाप, दुसरं काही नाही. आणि आपल्याकडे काम आहे. आणि 10 वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम, या देशाचा केलेला विकास, या देशाला अगदी महासत्तेकडे नेण्याचा निर्धार आणि या देशाचं नाव जगामध्ये अग्रगण्य, म्हणजे लोक आदराने घेऊ लागले. देशाचं नाव जगात रोशन झालं. G20 सारखी आपल्याला परिषद मिळाली, त्याचं अध्यक्षपद मिळाले. आणि आज भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश जग ऐकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली मोदीजींच्यामुळे. आणि म्हणून मोदीजींना देखील आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे आणि या देशामध्ये 400 पारचा आकडा गाठायचा आहे आणि 45 पार आपल्या राज्यातून आपल्याला खासदार द्यायचे आहे. आणि त्याच्यामध्ये हेमंत अप्पा गोडसे हा देखील विजयी होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. कारण आता सर्वजण कामाला लागले, सर्व महायुती मजबूतीने काम करते. विजय अप्पा करंजकर पण आज त्यांचा अख्खा सगळा जो काही कार्यकर्त्यांचा संच, लोकप्रतिनिधी त्यांनी प्रवेश केला, मोठा प्रवेश झाला. याच्यापूर्वी बबनराव घोलपांनी केला, त्याच्यापूर्वी आणखी काही लोकांनी केला आणि त्यामुळे नवीन नवीन सगळे लोक येत आहेत. महायुतीची ताकद वाढतीये आणि त्यामुळे आपले हेमंत अप्पा गोडसे यांचा विजय पक्का आहे, हे मी या खात्रीने आपल्याला सांगू इच्छितो.
शिंदे साहेब, आपण काल खाली साधू संतांची भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली? कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात काही चर्चा?
साधू संत स्वतःहून आले होते हेमंत अप्पा गोडसे यांना आशीर्वाद द्यायला आणि ते म्हणाले आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. कारण पालघरमध्ये झालेला साधू हत्याकांड त्यांनी मला बोलून दाखवलं की जी केस जी आहे ज्या पद्धतीने चालवायला पाहिजे होती, दुर्दैवाने सरकारने त्यात लक्ष घातलं नाही, मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही घातलं. परंतु मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना जे काही त्या केसमध्ये जे लक्ष घालायला पाहिजे ते आमचं सरकार घालते. त्यांच्या परिवाराला देखील बघा, पैशानी माणसं परत येत नाही, परंतु त्यांचा परिवार उघड्यावर पडू नये ते देखील आम्ही आपल्या सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं. याची आठवण त्यांनी आम्हाला करून दिली आणि म्हणून त्यांनी म्हटलं की हेमंत अप्पा गोडसे नाही तर आपण राज्यातले जेवढे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना आमची साधू संतांची, वारकऱ्यांची जी काही आखाडे आहे, आघाडी आहे, वारकरी संप्रदाय, या सगळ्यांचा पाठिंबा आहे, असा पाठिंबा त्यांनी जाहीर केला.
शांती.
महाराजांचा उल्लेख आपण
कुंभमेळ्याच्या बद्दल पण त्यांनी उल्लेख केला. कुंभमेळ्याची देखील बैठक झाली आहे, ती देखील बैठक आणखी देखील त्याची तयारी त्यांना सांगितलं की काही कमी पडणार नाही. आणि त्याचबरोबर शांतिगिरी महाराजांचा देखील विषय निघाला. मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे, तर त्यांनाही सांगितलं शांतिगिरी महाराजांना, तुम्ही राजकीय अधिष्ठानापेक्षा एक धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं असतं, त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे. आणि ते म्हणाले तुमचा प्रस्ताव आम्ही आमच्या लोकांच्या समोर मांडतो. हेही लोक म्हणाले की सगळेच जण त्यांच्याशी बोलतील आणि जे काही आपलं सरकारचं धोरण आहे, आज आपण मंदिरांचा जीर्णोद्धार करतोय, आज पंढरपूरचा विकास आराखडा केला, तिथे मोठ्या प्रमाणावर चांगलं देवस्थान, स्वच्छता, सगळ्या सोयीसुविधा, सगळी देवस्थानं जी आहेत, प्राचीन मंदिरं आहेत, त्यांना आपण मोठ्या प्रमाणावर विकास निधी देतोय. त्यामुळे गडकोट किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले, त्याचा जीर्णोद्धार, तेही काम आम्ही हाती घेतले. त्यामुळे ते खूप खुश होते आणि त्यांनी देखील जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.
साहेब,
त्यांनी शिवसेनेकडून देखील उमेदवारी अर्ज भरला होता.
महायुतीचं वातावरण चांगलं असताना, आपला उमेदवार ठरलेला असताना मधल्या काळात जो काही गोंधळ झाला उमेदवारी जाहीर करण्यासाठी, त्याच्यामुळे समोरच्या पक्षाला उमेदवाराला प्रचाराला जास्त वेळ मिळाला, त्याचं ते आपण कसं सगळं आता भरून काढणार आहात?
बघा, महायुती जी आहे ही महायुतीची ताकद आणि कार्यकर्त्यांचा संच पाहिला तर मला वाटतं कमी चेंडूमध्ये जास्ती रन काढण्याचा अनुभव आम्हाला आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की लोकांची साथ आहे, लोकांनी ठरवलं आहे. आणि जे काही मधलं झालं, कधी कधी काही गोष्टी होतात, राजकीय समीकरणं असतात, परंतु आता हेमंत अप्पा गोडसे जे आहेत हे लोकांना भेटत होते, ते परिचित आहेत, त्यांचा परिचय करून देण्याची आवश्यकता नाही, दोनदा खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा विजय पक्का आहे. आम्हाला कुठलीही अडचण याच्यामध्ये येणार नाही, कारण ऑलरेडी हेमंत अप्पा प्रत्येकाच्या घराघरात मनामनामध्ये पोहोचलेला आहे. आणि आता तर महायुतीमध्ये आमच्याकडे बघा, शिवसेना आणि शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap, Kawade गट आणि आठवले साहेब, प्रहार, सगळे लोक आहेत. एवढी ताकद मोठी वाढलेली आहे. आणि आमची महायुती फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम नाही करत. निवडणूक आली की चाललं आपलं काम करायला, आपलं दुकान उघडलं, ऑफिस चालू, असं नाही. आमचं महायुतीचं 24 तास काम चालू असतं, निवडणुका असू द्या नसू द्या, त्यामुळे आम्हाला ती काय अडचण येणार नाही.
महायुतीचे घटक पक्ष जे आहे ते देखील नाशिकच्या जागेवरती दावा, महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ज्यामध्ये राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, या सगळ्यांनी नाशिकच्या जागेवरती दावा केला होता.
कोण कोण?
आता या सगळ्यांचं मनोमिलन करणं खरं
मनोमिलन झालेलं आहे. मी सगळ्यांशी स्वतः बोललेलो आहे आणि जोपर्यंत तिकीट आणि उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत हे सगळं असतं. तिकीट मिळालं, उमेदवारी मिळाली की सगळे जोमाने काम करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे की पुन्हा एकदा मोदी सरकार आम्हाला आणायचं आहे. त्यामुळे या देशाचा विकास करायचा असेल तर मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यामुळे ही सीट जी आहे ही चांगल्या भरगच्च मताधिक्याने निवडून येईल.
शांतीगिरी महाराजांमुळे हिंदू मतांचं विभाजन होणार आहे.
सांगितलं, त्यांना विनंती आम्ही केलेली आहे आणि मला वाटतं विभाजन होणार नाही आणि हेमंत गोडसे विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त करतो. कारण आज जे महाविकास आघाडीचा पक्ष लढतोय, महाविकास आघाडीच्या पक्षाने जे काम केलंय, घरात बसले फेसबुक लाईव्ह केलंय, तर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे काम करणाऱ्यांच्या मागे लोक जातील का घरी बसलेल्याच्या लोकांमागे जातील? त्यामुळे मतदार सुज्ञ आहे, त्याला डेव्हलपमेंट पाहिजे. आम्ही विकासाच्या अजेंड्यालाच आम्ही प्राधान्य देतोय आणि म्हणून विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो.
तरी अपक्ष उमेदवार
साहेब, तुम्ही आता उल्लेख केला कर्नाटकमध्ये नाथ ऑपरेशन होणार आहे, नेमकं ते काय ऑपरेशन आहे?
अरे ते जाऊ दे,
काय ऑपरेशन आहे?
तो मॉडेल आहे, मॉडेल.
भाषणामध्ये असं सांगितलं की विजय करंजकर माझ्या संपर्कात होते, कदाचित तुमच्या संपर्कात असल्यामुळे त्यांचं तिकीट कट झालं असं वाटत नाही का आपल्याला?
अरे बाबा, ते शिवसैनिक असल्यापासून माझ्या संपर्कात होते ते. आता एकत्रच होतो ना आम्ही सगळे.
आधी एकत्र होतो ना,
आता सध्या तिकिटाच्या वेळेस पण संपर्कात होते.
आमच्या संपर्कात ते पहिल्यापासून होते आणि थोडासा मी त्यांना सांगितलं होतं की त्यांचा अनुभव आहे ना, यांच्यापेक्षा मला जास्ती आहे.
तुम्ही मनोमिलन झालं असं म्हणताय, पण का
नाही, कांद्याचा एक प्रश्न आहे. कांद्याचं निर्यात बंदी केल्यानंतर आता जे आहे ते त्यांनी
मग ते उठवलंय, आता तो दिलासा मिळेल,
साहेब, मनोमिलन झालं असं आपण म्हणतोय.
एक्सपोर्टसाठी जे कांद्याचे कंटेनर गेलेले आहेत ते मुंबईमध्ये जे अडकलेले आहेत.
ते निघेल, क्लिअरन्स मिळेल.
साहेब, मनोमिलन झालं असं आपण म्हणतोय, पण कालच आपल्या आमदारांनी नांदगावमध्ये स्पष्ट राष्ट्रवादीवर आरोप केला की दिंडोरीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा प्रचार करते. तुम्ही याच्याकडे कसं बघाल?
कुठे? दिंडोरी?
हो, दिंडोरी लोकसभा मतदार.
दिंडोरी लोकसभेमध्ये पण आम्ही भारतीताई पवार यांना निवडून आणणार. तिकडे पण आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करणार. काय असतं, एखादा कार्यकर्ता कोण म्हटलं म्हणून पक्ष म्हटलं असं होतं का? त्यामुळे जिथे जिथे अशा पद्धती कसं आहे, कार्यकर्ते आहेत आणि कुठे आम्हाला जेव्हा जेव्हा कळतंय बा हा कार्यकर्त्याला आपल्याला समजायला पाहिजे, त्या पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा असेल तर अजितदादा त्याला समजवतात, शिवसेनेचा असेल तर मी करतोय, भारतीय जनता पक्षाचा देवेंद्रजी करताय. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो ही महायुती एकदम मजबूत आहे. काही तिथे कोणाला शिरायला वाव नाही आहे, त्यांच्यासारखं आमचं नाही आहे. गळ्यात गळा आणि पायात पाय, एकाच ठिकाणी दोन दोन उमेदवार उभे राहतात, तसं आमच्याकडे नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो ही जी महायुती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये एकदम रेकॉर्ड ब्रेक करणार आणि मोदीजींना मजबूत साथ देणार.
नाशिक आणि
ओके.
संजय राऊत यांनी आरोप केला आहे,
दिंडोरीसाठी काही महत्वाच्या सभा नाशिकमध्ये होणार आहे.
अरे बाबा,
800 कोटी रुपयाच्या नगर
800 कोटी रुपयाचा नगरविकास विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे नाशिकमध्ये.
अरे बाबा, खिचडी चोर, कपन चोर, पत्रावाला चोर, काही यांना काय विचार, आमचे प्रवक्ते त्यांच्याबद्दल बोलतील.
साहेब नाही, पण राऊतांनी आज असं पण म्हटलं की अयोध्येत असताना आपण त्यांना भेटलात आणि आपण त्यांना असा प्रस्ताव दिला होता की ईडी आणि सीबीआयच्या चौकशीपासून वाचायचं असेल तर आपल्याला मोदींसोबत जावं लागेल, असं आज ते म्हटले.
जाऊ दे आता, ते काय काय बोलले ते मी सोडा ना, आता मी बोलेन नंतर.
साहेब, काही महत्वाच्या सभा, साहेब,
आता मला महत्वाच्या विषयावर बोलायचं.
महादेव जानकर काही वेळापूर्वी म्हटलेत की मरेन पण कमळ किंवा धनुष्यबाण चिन्हावर मी लढणार.
महायुतीच्या काही महत्वाच्या सभा होणार आहेत का?
अरे झालं ना, त्यांना कमळ आणि धनुष्यबाणाने मदत केली, घड्याळाने मदत केली, आमचे एक सहकारी आहेत ते, त्यांचा पण पक्ष आहे. चला, ओके, धन्यवाद, thank you.
साहेब आजारी दिसताय दवाखान्यात.